म्हणजे गरिबांनी वर यायचं म्हटलं तर काय करावं लागेल दैवत शेठ? ही वासरं किंवा गरिबाई दावणीला कामणे एक नंबर मध्ये येत नाही ती.
ह्याच्यानंतर पण ह्याचं नाव काढतील, ह्या लेवलला हे वासरू जाईल.
ती बी गाडी आपल्या मित्राचाच मोहिल शेटचाच बकासूर, ती दोन बैल घरातली असल्यागतच आहे.
तर त्यांनी प्रेमापोटी आपल्याला अकाउंट फक्त 41,000 रुपये दादाने दिला होता.
भारत केसरीला बी ओपन मध्ये गट काढला होता त्यानं.
आणि महाभारत केसरीला ओपन.
ओपन मध्ये
टू
ओपन मध्ये गट.
मित्रांनो टू व्हीलरचा.
व्हीलरचा मान करायचं. हे वासरू इतिहास घडवणार आणि गोडवलीच्या बलमागत पळतो उच मात्याने.
हा.
दादांची जेवढी बैल आहेत का नाही, सगळी बैल इतिहास करतात.
मित्रांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेलायकॉनही दाबा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण आलोय घरणिकीच्या मैदानावर आणि घरणिकीच्या मैदानावर आट्टी तट्टीची लढत झाली. तर राजाबर वासरू कुठलं पडलं लोकांची अजून चर्चा, म्हणजे कुठलं वासरू होतं कुठलं वासरू होतं, तर त्या वासराजवळ आलोय मित्रांनो. नमस्कार, कुठला आहे वासरू हे?
नमस्कार. ही फुरसुंगीचा पृथ्वीराज दादा खुटवड यांचे धावणीचा वयस.
कसा आहे वयाचा पळ, म्हणजे म्हणजे तुम्ही
चांगला चांगला पळतोय दोन्ही साईडनं. आता सध्या तर आम्ही आतूनच पळवतोय. आता तिसरं मैदान ह्याच फायनलला राहिलंय.
तिसरं मैदान म्हणजे आजचं नियोजन कसं केलं?
आज बाबू सेटचं ते एक 8 दिवसापूर्वीच झालता पायरा, आपली इकडं मैदान आहे म्हणलं गाडी हाणू आपली, ते पायरा झालता.
आता सर तुम्ही नियोजन म्हणजे ह्या गोष्टीला ओळखायला तुम्ही एक नंबर, काय विषय?
याला आहे ना पहिल्या मैदानात आलो होतो, पेडगावच्या मैदानात.
हम्म
त्यात आपण व्हिडिओ पण बनवले की पृथ्वीदादा खुटवड यांची नवीन खरेदी, तेव्हा पहिला होता.
हम्म हम्म
आणि तेव्हा मी दादांना म्हणलं होतं की हे वासरू इतिहास घडवणार आणि इतिहासात जे ठराविक बैल होऊन गेलेत की त्याचं नाव अजून लोक काढतात, तसं हे वासरू होणार की ह्याच्यानंतर पण ह्याचं नाव काढतील, ह्या लेवलला हे वासरू जाईल.
हम्म हम्म
ह्या आणि दादाचं ना आपलं म्हणजे घरातले संबंध, मग त्यांची दावण आपली दावण एकच असं.
हम्म हम्म
म्हणजे आता त्यांचा बाजा पण आपल्या दावणीला आहे. मी त्यांना म्हणलं पळवायचं थांबवा बाज्याला, त्याच्या पैदाशी करू, त्याच्या माग हा खूप नाव करेल तुमचं म्हणलं.
हम्म हम्म हम्म
आणि त्यांनी बी आपलं मोठं मन करून बाजा आता आपल्या दावणीला आहे आणि त्याच्या पाठीवरती त्यांनी घेतला होता पळवायला, म्हणजे एक नंबरात पळतो.
हम्म.
आणि ते तुम्ही आज बघितलं.
मित्रांनो, राजा दुई खांदी पळतो, दोन्ही साईडनं पब्लिकचा बादशाह म्हणला जातो, पण एक बैल दुई खांदी पळून चालत नाही, त्या पायरावाला दुई खांदी लागतो.
हा हा चारी खांदी पळतो.
100%. चारी खांदी पळतो.
चारी खांदी, चारी खांदी.
आता तुम्ही जर वासरू बघितलं असेल का नाही, सगळ्यात कमी वयाचा असेल फायनल हे. चारी खांदे, तुम्ही पब्लिक येऊ द्या काय येऊ द्या, अजिबात हलणार नाही, डुलणार नाही. हे पुढच्या वर्षी म्हणा, नाही तर हा सीझन मे पर्यंत म्हणा टॉपच, म्हणजे टॉपची मैदान, आदतची मैदान गाजवणार का तर 100% गाजवणार.
पांढरं सोनं म्हणून ओळखलं जातं, तुमच्या दावणीला पांढरच वस्तू असते, काय ह्याचं भविष्य काय सांगचाल?
भविष्य याचं जोरात आहे या.
हम्म
भविष्यात नाव 100% करणार. काऊन पाठीमागे आमच्या दादांचा आमचा विषय झालता.
हम्म
दादा म्हणले ह्याला आपल्याला तुमच्या ह्यानं पळवा व्यवस्थित, तुम्ही पैरे हे करा, नियोजन करा, तुमच्या ह्यानं पळवा.
हम्म.
जसं आपण त्याचं नियोजन म्हणजे कर पैरे आपण लक्ष घातले तसं बैल कंटिन्यू गुलाला त्याचं एखादं दुसरं मैदान होते हरजत.
गटाला गाडी कशी पळाली?
गटाला एकदम खुली गाडी शिपडवर करून 2-3 छकड्यानंच गट पास केला.
सेमीला
सेमीला लय चुरशीची लढत होती, अक्षरशः 70% 80-90% पर्यंत आपण मागं जाऊ, शेवटच्या एक 10-20% गाडी कव्हर झाली.
काय वाटत होतं तुम्हाला, गाडी किती पुढे पळत होती, तुमच्या मागे किती पळत होती, वाटत होतं का लागेल?
नाही, ही बैल काय आहेत, दोन्ही बैलांना तळ कमी असल्यामुळे गाडी ही कमी खालून कमी पळत होती, आम्हाला माहिती आहे, पण पुढं काहीतरी करेल असं आशा होती. आणि ती बी गाडी आपल्या मित्राचाच मोहिल शेटचाच बकासूर, ती दोन बैल घरातली असल्यागतच आहे, ती चांगली बघण्यासारखी चुरस झाली.
म्हणजे मित्रांनो कसं होतं, बकासुरा हा असा बैल आहे की महाराष्ट्राचा लाडका आहे आणि तो हरला काय आणि जिंकला काय तो एकच नंबर.
त्याचं काय
आज तो हरला तर हे वासरूवर आलं, म्हणजे बकासूर हरल्यानंतर सुद्धा चर्चा होती.
त्या गेल्या मैदानाला बकासूर आणि लक्ष्मणराव एकच होती, एकाच पायरीतली बैल आहे, तसं काय नसतं. तर ती चिट्ट्या निघणं हे नशिबाच्या गोष्टी असतात. गाड्या सेमीला गटात तर आम्ही एकत्र झोपतच नाही बऱ्यापैकी, सेमीला आल्या तर झोपावे लागते, त्याचा पर्याय नसतो.
बरोबर आहे की.
त्याच्यामुळे आता चालतं एवढं तेवढं होते, कधी ते आप जिंकणार कधी आपण जिंकणार काय.
दादांनी त्यांचे मित्र आहेत, म्हणजे आपल्या व्यापार संघटन म्हणजे व्यापार संबंधातले, म्हणजे खरेदी वगैरे करतात बैलांची वगैरे, चांगले खिलार बैलांची, ते मित्र आहेत, ते आपले सहज म्हणले की दादा हा खोंड द्यायचा आहे, तर त्यांनी प्रेमापोटी आपल्याला हा खोंड फक्त 41,000 रुपये दादाने दिला होता.
हा.
हा, आणि कोरा खोंड घेतला, ह्याला घेतलेला झाला तर एक वर्ष झालं.
41,000 किती दिवस झालं? म्हणजे एक वर्ष झालं. त्यावेळेस तो म्हणजे झोपला पण नव्हता कुठं, फेरायला सुद्धा नाही.
झोपला नव्हता, कोरा खोंड घेतला दादाने, फेरायला पण झोपला, कोरा खोंड घेतला.
म्हणजे कसं त्याचं नियोजन केलं मग?
घेतल्यानंतर परत दादाने त्यांच्या दावणीला थोडा झोपून हे केला.
हम्म
त्यानंतर दैवत शेट्टी सगळे कमिटी आपली म्हणजे ग्रुप आहे आमचा, आमच्या ग्रुपने त्याला फेरे वगैरे टाकले, सोन्यावर फेरे टाकले, रावसाहेबवर फेरे टाकले.
हम्म
फेरे टाकल्यानंतर त्याला आम्हाला अंदाज आला.
हम्म
परत त्यानंतर गिरवीच्या त्याच्याबरोबर एक आम्ही फेरा टाकला वडकीला, तिथं आम्हाला अंदाज आला की वासरू दोन्ही खांदी 100% पळणार का तर पळणार, काही दिवसांना.
हम्म कळतंय. हा. हम्म
मग दादाने परत नियोजन केलं. सगळ्यात पहिला गोलाल केला त्यानं विरकरवाडीत 4 नंबरचा गोलाल केला, 3 नंबरचा सोनू मुनू कुसूरच्या बालमाज बरोबर.
हम्म
आणि त्याच्यानंतर त्यांच्या गावात बंदीमुळे मैदान झालं, त्या गावात 2 नंबर त्याने केला, तिथं पण त्यानं गट्टू फायनलमध्ये 2 नंबर त्याने केला.
हम्म
आणि त्याच्यानंतर अंगापूरच्या मैदानात थोडा जरा शेजारची गाडी आपल्या गाडीला म्हणजे ही झाली, आडवी आली, त्यामुळे गाडी आपली मागे राहिली नाही. तिथं पण आपण 1 नंबर 100 करतो, बारक्या सोन्यावर दैवत शेटच्या तो पळला. आणि आज तिसरा गोलाल, चौथा गोलाल आपला.
महान भारत केसरीला बी ओपन मध्ये गट काढला होता त्यानं,
आणि महाभारत केसरीला ओपन
ओपन मध्ये
टू
ओपन मध्ये गट.
मित्रांनो टू व्हीलरचा.
व्हीलरचा मान करायचं.
हो.
बरं, आता सर आहेत आपल्या बरोबर, सरांना एक प्रश्न थेट विचारतो की सर, मी जर ही वासरं किंवा गरीबाई दावणीला का एक नंबर मध्ये येत नाही ती?
त्याचं नियोजन कमी पडतं. जेव्हा ते टॉपच्या नियोजनात जाणार ते टॉपला जाणार.
हम्म
आता तुम्ही बघचाल जेवढे टॉपचे बैल आहेत ते हे गरिबाच्या घरीच जन्माला आलेले आहेत.
बर.
फक्त त्यांचं तेवढे नियोजन जमत नाही. मग आर्थिक अडचणी असतील, थोडस वेळेचा अभाव असेल, याप असेल त्यांच्या मागे, त्यामुळे तेवढा वेळ देऊ शकत नाहीत आणि नियोजन होत नाही.
हम्म
पण नियोजन परफेक्ट झालं की जे जातीचं वासरू असतं, आता हे जातीचं वासरू आहे, हे जर म्हणजे जास्त वर्ष पळणार आणि हे निकालाला जास्त पळणार.
हम्म निकाल कुठे?
निकालाला
हा, म्हणजे आता समजा शेवटच्या 100 फुटात हे वरटेक करून पळणार, हे जातीच्या वासरांचं वैशिष्ट्य जास्त.
हम्म सर, आता तुम्ही लय दिवसापासून बैल बघताय, बैलगाड्या बघताय. शी वासरू असं ह्या वासराच्या पळाकडे बघितल्यानंतर तुम्हाला कुठल्या कुणाला कुठल्या बैलाचा मोठ्या पहिला पळा आठवतो?
हे गोडवलीच्या बलमागत पळतो उच मात्याने.
हा.
आणि तुम्ही जर 10 गाड्या सुटू द्या, सगळं प्रेक्षकांचं लक्ष ह्याच्यावर राहणार, कारण हा एक नाही उच मात्यानं पळणार आणि शेवटला गाड्या ओव्हरटेक करत पळणार, त्यामुळे प्रेक्षकांचे मन जिंकणार हे वासरू.
बरं, आता खाली मान घालून काय काय बैल पळतील, वर मान घालून पळतील.
हा. हा.
जे खाली मान घालून पळतील ती त्यांचं एकच ध्यान असतं की पळायचं.
हा.
पण उच मात्यांच्या वेळेस पळत असतो, इकडे तिकडे बघत असतो.
गाड्या बघून पळतो तो. तुम्ही जर लक्ष दिलं का नाही, आजूबाजूला गाड्या बघत बघत पळणार, आणि जे गाड्या बघत पळतात का नाही ते ओव्हरटेक करायचं डोक्यात असतं त्यांच्या.
बरं, आता दैवत शेठ, कसं होतं माहिती आहे का, ह्या दावणीला जी जी वासरं जलामतात किंवा जी वासरं बैल जी असतात ती टॉपची बैल असतात. एक खिलारमध्ये जर टॉपची दावण म्हणलं तर तुमचे आहे. म्हणजे गरिबांनी वर यायचं म्हणलं तर काय करावं लागेल दैवत शेठ?
नाही, गरिबांना वर यायचं म्हणलं तर एक साधा सोपा पर्याय आहे. घरी एक चांगले म्हणजे आदत वासरू घेऊन दोन्ही खांदांना पब्लिकला म्हणजे घरी फिल्डिंग पोरं लावून जास्त घरीच फेरे काढणे. जो पण आपल्याला वाटत नाही बाबा हे वासरू गट पास करणं, तो पण त्यांना मैदानात आणूच नका. कारण एका मैदानाचा खर्च 10 ते 15 हजार असतो आणि तिथंच माणसाचं खच्चीकरण होतं गरिबांचं.
हम्म हम्म.
खर्च करून 2-3 मैदानाला मार्क आले त्याची इच्छा राहत नाही बाबा. पण ज्या दिवशी आणलं त्या दिवशी पहिल्या दिवशी जर गट पास केला तर त्याला आशा असते परतच्या वेळेस सेमी पास करेल, मग ते 4-2 मैदानात सेमी पास करत. म्हणजे त्याची व्यायाम करून मजबूती म्हणजे बनवला पाहिजे.
पैर कसं हेरायचं पण आपलं आता कसं होतं, पैर करायचं कसं?
पैर आता ते कसं होतं, प्रत्येकाच्या अनुभवानं ठरलं जातं, प्रत्येकाच्या संबंधानं ठरलं. आणि आजकालचं पायऱ्याचं म्हणजे चांगले चांगले लोकांना लय मोठं ही आहे, त्रास आहे पायऱ्यांचा.
हम्म.
त्यामुळे पायऱ्यांचा अवघड आहे. आपलं बऱ्यापैकी संबंध ठेवण्यावरच आहे आता बऱ्यापैकी पैर. तुम्ही म्हणजे किती पैसे देता किंवा किती काय करता ह्याला गोष्ट नाही. थोडंफार बैलगाडी क्षेत्रात शब्दाला बी थोडंसं जागावं लागतं. आज एखाद्याचा बैल कमी पडत असला तर आपण जर त्याला दिला तर तो भविष्यात त्याचा पाय लागला आपल्या देतो, आपल्याला मागायचा चान्स असावा. तर थोडक्यात ते वारंगोळ असतो, ते वारंगोळ माणसानं करावं. म्हणजे हा
म्हणजे बीटी गाठी म्हणजे पहिल्यांदा आपला दिला तर एक उसनं असतं ती.
हा, कुठल्या बी गोष्टीला रिस्पेक्ट नावाचीच पाहिजे.
ही ओळख.
जर हा तुम्ही जर आम्हाला दिलं तर आम्ही तुम्हाला देणार, तुम्ही जर आम्हाला नाही दिलं तर आम्ही तरी कसं दिल, असा विषय असतो ना. आज बाबू शेटनं बी आम्हाला बैल दिले असतात काय, आमचं पहिले 1-2 वेळा पडले असतील बैल, त्या विनंतीला मान करून त्यांना आपल्याला आदतला बैल दिला.
म्हणजे प्रत्येक म्हणजे कसं असतं, उद्या जरी बाबूशेठच्या वासराला किंवा बाबूशेठच्या कशाला म्हणजे त्यांनी शब्द टाकला तर देऊ शकतो.
आपण आपल्या दावणीचा आता साधारण लय सांगत नाही, पण 1 ते 2 महिने झालं एक बरेच जणांना बैल द्यायची होती.
हम्म. हम्म.
मी टोटली बैल प्रत्येकाच्या फील्ड म्हणजे मैत्री खातीरच देतोय. त्या बैलांवर गट बी पास होत नाही आमच्या बैलांचा.
हम्म. कधी कधी.
1 महिना ते 1.5 महिना झाला मी प्रत्येकाला जे मागची दरवर्षी म्हणजे रोज फोन येते आज द्या उद्या द्या करून त्यांना किती दिवस, महिना 2 महिने 4 महिने झाले फसवायचं, किती फसवायचं, त्याला लिमिट असतं.
मग आता कटाळा येऊन त्यांना प्रत्येकाला दिले, आता एक 4-2 जण राहिलेत फक्त. गाडी गटाला मार खाती पण कधीच अपमान नाही, कधीच हारजीत नाही. गटाला मार खाल्ली तरी कधी मी गटाला बैल भरून घरी जात नाही कधीच. सेमी फायनल बघूनच जाणार, काय नाही होत. मार खाल्ला तर मार खाल्ला, मैत्रीसाठी मार खाल्लाय, त्याचं काय नसतं.
मित्रांनो,
त्याच्यात धमक असेल ना पळायची तर ती परत बी फायनल राहणार पायरा चांगला करून.
म्हणजे फक्त आपल्या लोकांनी उद्या म्हणू नये की बाबा आम्ही पायरा मागवतो दिलं नाही, पण तुम्हाला ज्या त्यांनी पण उद्या ती पण त्यांचं बैल एक नंबर मध्ये जातील त्यावेळी तुम्हाला देतील.
आज आपण या महिन्यात 2 महिन्यात ज्यांना बैल दिले त्यांची बी भविष्यात बैल पळणारच आहेत ना, मग ती बी देतीलच की त्यावेळेस.
पुढं हे वासरू काय करू शकतं दैवत?
नाही, भविष्यात बैलचा टॉपचाच होईल.
ते कंटिन्यू त्याचं कान बघा की शेठ.
नाही, म्हणजे ते वेगळ्याच त्याचे हेच वेगळं आहे त्याचं. म्हणजे आज आता तुम्ही सांगा, 200 किलोमीटर वरनं बैल आलाय, सकाळी 4ला भरलेला बैल आहे अजून मैदानात आहे.
ह्याचं शरीर वैशिष्ट्य काय सांगतात?
3 फेरं काढणं इथं सुखाचं काम नाही असल्या गाड्यात मोठे.
मग 200 किलोमीटर प्रवास करून म्हणजे वासरू दमणार, ती शेवटी वासर आहे, वासरू आहे एक प्रकारचं,
हा, एवढं प्रवासात येणं म्हणजे सोपं नाही. पहाटे 4ला भरला असेल, मग तिथं त्यानं किती खाल्लं असेल, इथं किती खाणार, म्हणजे असं आहे ना. प्रवास बी किती झालाय त्याला, 4-5 तास प्रवास.
मैदानात बसत नाही ते.
बसत नाही.
नाही बसतच नाही तो मैदानात, किती जरी प्रयत्न केला तरी बसत नाही. सावली केली तरी बसत नाही.
शरीर वैशिष्ट्य काय सांगताल सर तुमचे?
हे खूप जातीतलं वासरू. आता हे तुम्ही कान बघताय ना, हे हालचाल जी कानाची आहे ही जातीतलं वासरू.
हम्म
आणि हे जे आई बाप वंशावळ खूप चांगली. आता दादाने त्याला आदत मध्ये ओळखलंय.
हम्म
दादांची जेवढी बैल आहेत का नाही सगळी बैल इतिहास करतात. मग ते एवढे मोठं त्यांचं नॉलेज झालंय, एवढं हुशार माणूस ह्या क्षेत्रातला. आणि वय 24 वर्ष, पण मी तर ऐकलं दुसऱ्याकडे म्हणजे वयाच्या म्हणजे सातवीत असताना टू व्हीलर वर 50-50 किलोमीटर वर जाऊन लोकांचे बैल बघितलेत दादाने.
हम्म हम्म
किती बैल काय आहेत मग सातवीतल्या मुलं 50 किलोमीटर वर जाऊन लोकांचे बैल बघितलेत, मग त्यांनी किती नॉलेज घेतलं असेल बघा.
दादाचा अनुभव आहे, अनुभव काम आहे ह्या क्षेत्रात.
दादाच्या गाया जर बघितल्या तर महाराष्ट्रात बघण्यासारख्या आहेत, म्हणजे खिलार गाय. आणि त्यांना जे ब्रीडिंग वर त्यांना काम केलंय ते आता टॉपच आहे. आता त्यांना जी पैदाशी झाल्यात ते बघण्यासारखे आहेत, नुसते हरणासारख्या कालवडी दिसतात.
मित्रांनो, हे वासरू पुढे नाव करणार एक काय उद्याचा भविष्यातला ह्यो हिंद केसरी महाराष्ट्र केसरी आहे 100%. ज्यावेळेस मी आधीच तिथं मगाशीच बोलून गेलोय आणि सरांनी पण सांगितलं. आणि हे वासरू तुम्ही त्याच्या पाळण ज्यावेळेस मी आता व्हिडिओ काढला ते व्हिडिओ टाकेल त्यानंतर बघा वासरू. धन्यवाद.